Raigad Samrat अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
तालुका काँग्रेसचे माजी अध्यक्ष कैलासवासी गोकुळशेठ पाटील यांची सर्वपक्षीय शोकसभा पार. कैलासवासी गोकुळशेठ पाटील यांच्या पवित्र स्मृतींना सर्वपक्षीय नेते यांनी उजाळा दिला. पनवेल काँग्रेसचे लढाऊ नेते कैलासवासी गोकुळशेठ काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील यांचे वडील असून राजकारणासह सामाजिक क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व म्हणून त्यांची जनमानसात ओळख होती. शनिवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी कैलासवासी गोकुळशेठ पाटील यांच्या पवित्र स्मृतींना शब्दसुमनांनी श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बार अंदुलेंचे सुपुत्र तसेच काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष RC घरत, शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस आमदार जयंत पाटील, माजी आमदार बाळराम पाटील, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख बबनदादा पाटील, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, राष्ट्रवादी प्रदेशचे सुरदास गोवारी, नगरसेवक गणेश कडू, जगदीश गायकवाड, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक देवा पाटील, काँग्रेस युवक जिल्हाध्यक्ष हेमराज म्हात्रे आदी अनेक दिग्गज सर्वपक्षीय लोकसभेला उपस्थित होते.
आदरणीय दादांच्या घरी अनेक बैठका झाल्या. त्या काळामध्ये अनेक वेळा शेठची तब्येत बरी नव्हती, पण एक लक्षात आम्हाला प्रत्येक वेळी यायचं की ज्यावेळेस दादांच्या आम्ही घरी यायचो आणि गोकुळ शेठची आमची
भांडणं व्हायची. तर रोडपाली गावातील एक आमच्या राहुल गांधी म्हणतात बब्बर शेर, असं बब्बर शेर गोकुळ शेठ पाटील होते आणि ते गोकुळ शेठ पाटील साहेब आणि युवक काँग्रेसच्या वतीने मी काकांना भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि माझे विचार संपवतो. ओम शांती, ओम शांती, ओम शांती. ते वारकरी होते आणि त्यांना आदरांजली वाहण्यासाठी आपण आज उपस्थित आहोत. गोकुळशेठ पाटील म्हणजे काका.
शोकसभा आणि या शोकसभेला उपस्थित पनवेल, रायगड, कळंबोली शहरातील सर्व मान्यवर व नेते मंडळी आज या ठिकाणी उपस्थित राहिलेत. मी सर्व वक्त्यांनी आपापलं मत मांडलं आहे आणि मी काय वेगळं सांगणं इतका मोठा नाही आहे, परंतु आईवडिलांची सेवा काय असते ती सुदामशेठ पाटील आणि त्यांचे भाऊ आणि त्यांचं कुटुंब यातून एक खूप या बसलेल्या मंडळींसाठी
अशा प्रकारचा संत तुकारामांचा अभंग आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या सर्वांना ज्ञात आहे की ईश्वराची सत्ता किती अबाधित आहे. आज आपण गोकुळशेठ पाटील यांच्या श्रद्धांजली सभेप्रसंगी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्वपक्षीय नेते, तसा गोकुळशेठ पाटील यांचा संपर्क खूप अलीकडच्या कालामध्ये माझा आला, पण माझी त्यांची पहिली भेट झाली ती होती सन 2007 साली. जिल्हा परिषदचं इलेक्शन होतं. रोडपाली गाव पहिल्यांदाच आमच्या शिरवली जिल्हा परिषद प्रभागामध्ये आलं.
यांच्या श्रद्धांजली सभेसाठी उपस्थित असलेले सगळे बंधू भगिनी, काही दिवसापूर्वी माझी आणि सुदाम पाटील यांची भेट झाली एका कार्यक्रमामध्ये आणि मी त्यांना विचारलं, गोकुळ शेठची तब्येत कशी आहे?
निघायचे. अनेक प्रसंग सांगता येतील काकांच्या जीवनावर, परंतु काकांनी जे आमच्या रोडपाली गावावर उपकार केलेले आहेत ते अनंत कोटीचे उपकार आहेत, ते न फिटणारे आहेत आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्याला घडवण्यामध्ये देखील काका आहे.
पाहिलं जात होतं हे मला माहिती आहे, हे मी माझ्या वडिलांकडून ऐकून आहे. मी जास्त वेळ घेणे योग्य नाही आहे. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो, तसंच सुद्धा आणि सर्व कुटुंबियांना या कठीण प्रसंगामध्ये देवानी शक्ती देऊ ही मी स्वतः ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर, माझे वडील मधुकर ठाकूर, सर्व कुटुंबाकडनं श्रद्धांजली वाहतो. त्याचप्रमाणे माझ्या काँग्रेस पक्षाकडनं देखील शक्ती देतो.
जे मान्यवर आले.
माणूस जीवनामध्ये कसा बदल करू शकतो याचे एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे गोकुळशेठ पाटील.
आरोपी म्हणून माझं नाव पहिल्या क्रमांकावर असायचं, ही परिस्थिती आहे. पण कुठेही आपण स्मशानात गेलो अंत्यविधीला किंवा कोणाच्या लग्नात गेलो तर काय बाबू कसं काय चाललंय हे विचारायची ताकद गोकुळशेठमध्ये होती, याचा उल्लेख या ठिकाणी मी करायला मागतो.
मला वाटतं सांप्रतच्या राजकारणामध्ये एक निष्ठा ही कळली पाहिजे. एका पक्षाबरोबर गेलो ते एका पक्षावरच राहिलं पाहिजे, ही खरी निष्ठा आहे आणि ती निष्ठा गोकुळ शेट्टी ठेवली. आणि अशा नेत्याचं आपण गौरव करण्याची संधी सोडली नाही पाहिजे, म्हणून मी आज मुद्दाम या ठिकाणी आलो. एक वेगळं राजकारण झालं आणि अंतुले साहेबांचे खंदे समर्थक म्हणून त्यांनी काम केले. मी मुस्ताकला धन्यवाद देईन. मुस्ताक मी आल्यानंतर गाडी क्रॉस झाल्यावर मला उतरले, बोलले, मी जरा चांगलं केलंस बाबा, तू आलास. परंतु मुस्ताक आला म्हणजे मुस्ताकच्या बरोबर अंतुले साहेब आले असा मी मानतो आणि हा गौरव आहे गोकुळ शेठचा, कारण ते खंदे समर्थक अंतुले साहेबांचे सतत असाचे. काँग्रेसच्या दोन तटामध्ये मला वाटत नाही की त्यांनी कधी अंतुले साहेबांची साथ सोडली. पडगावकर बरोबर आहे ना? तुझ्यासारखे आणि गोकुळ शेठ सारखे लोक कमी आहे. परंतु या ठिकाणी एक वेगळं काम प्रामुख्यानं केलं. मध्यंतरी सुदाम राष्ट्रवादीमध्ये गेला, मी त्या सगळं जायचं नाही, मी जरा घेऊन बसलो, तू काँग्रेसमध्ये जा. राष्ट्रवादी आणि शेका पक्षाची आघाडी होती, काँग्रेस नव्हती तेव्हा, तर मी सांगितलं तू शेका काँग्रेसमध्येच राहा, तुझी किंमत काँग्रेसमध्येच राहील, इतर बदल आता तुझी किंमत राहणार नाही. माझं त्याने ऐकलं, त्यांनी मला फोन केला, भाई तुम्ही सांगता त्याप्रमाणे मी निर्णय घेतलेला आहे. मी त्याला धन्यवाद दिले. त्याची कमाई त्याच्यामुळे कमी झालेली आहे. ही जी परिस्थिती आहे. पण गोकुळ शेठ हे काँग्रेसचे एक रत्न होतं.